पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच भूमिपुत्र संघटनेतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
सांगितलं की या जमिनी श्रीमंत लोकांना देण्यापेक्षा, कारण आता काय गरीब माणूस गरीब होत चाललेला आहे, गरीब माणूस गरीब होत चाललेला आहे. शेता शेतीवाले शेती सोडून गावात गावात सोडून गेलेले आहेत, कंपन्यामध्ये कामाला आले, लेकरं बी आले, पोरं बी आले, बायको बी आले, सगळे आले. अहो आजकाल खेड्यापाड्यामध्ये तर साहेब साहेब इथं खेड्यात जास्त राहत नाही, परंतु खेड्यामध्ये नातेवाईक राहतात. अहो खेड्यामध्ये एखादा पोरगा शेतावर जर कामाला असेल, तिथं स्वतःचं शेत असेल तरी त्याला पोरगी कोणी द्यायला तयार देताय का पोरगी? पोरगी देताय का कोणी? पोराचं लग्न होत आहे का? मला जर मुलगी असेल तर मी म्हणतो भाऊ पोरग कुठं कामाला आहे, तर माझ्याकडे दहा एकर जमीन आहे, माझ्याकडे दहा एकर जमीन आहे, मला पोरगी द्या. तर पोरगी द्या, पोरगी देत नाही, पोरगी सुद्धा खेड्यापाड्यात राहते, अशी अवस्था आहे. म्हणून आपल्याला या ठिकाणी आपल्या हक्काची काही जमीन आहे ते मिळवायचा प्रयत्न करायचा आहे. आपण सगळे संघटित राहा, साळवे साहेबांच्या पाठीमागे राहा, म्हणून त्या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. त्यानंतर प्रार्थना करू आपण सगळ्यांच्या टाळ्या वाजवून स्वागत करा. साळवे साहेब आगे बढ़ो, साळवे साहेब आगे बढ़ो, आमच्या हक्काची.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्व समाज मित्रांनो, आज आपला मोर्चा यशस्वी झालेला आहे. कलेक्टर साहेबांच्या लक्षामध्ये आणून दिलं की साहेब परिस्थिती काय, शेती शेती पडीत पडलेली आहे आणि आमच्या या सर्व माता बहिणीच्या हाताला काम नाही, बेरोजगार आहेत, उपवासमारीची वेळ आली आहे आणि म्हणून ही शेती आमच्या सर्व बंधू भगिनींना, सर्व जाती धर्माच्या गोरगरीब जनतेला ही शेती भाडे पट्ट्यावर देण्यात यावी. आणखी दुसरा महत्वाचा मुद्दा मित्रांनो, कलेक्टर साहेबांना मी सांगितलं की भाडे पट्ट्यावर द्यावी, पण अनेक लोकांनी गेल्या तीस वर्षामध्ये ही शेती भाडे पट्ट्यावर घेतली, पण त्यांना ती परवडली नाही.
मावशी थोडं हटा बरं, तुम्ही हटा बरं, आम्हाला घेऊ दे.
का नाही परवडली?
तुम तुमची बातमी घ्यायची आहे थोडं.
कारण ती कोरडवाहू होती. आणि मित्रांनो, बंधूंनो, भगिनींनो, आपली ही सर्व शेती गोदावरी नदीच्या जवळ आहे आणि तिथं लिफ्ट इरिगेशन योजना बंद पडलेल्या आहेत. त्या जर लिफ्ट इरिगेशन योजना चालू जर केल्या तर ही शेती बागायती होते आणि बागायती शेती करायला तुम्हाला आपल्या सर्वांचे सोपं जाणार आहे, उत्पन्न चांगलं निघणार आहे. आणि म्हणून शेती आपल्या ताब्यात घ्यायची नाही, शेती तर आपण ताब्यात घ्यायलाच आहोत, पण जर लिफ्ट इरिगेशन योजना जी आहे ती जामगावला आहे, नायगावला आहे, गल्लीतला आहे, हे लिफ्ट इरिगेशन योजना सुद्धा आपल्याला चालू करायची आहे आणि ती शेती आपल्याला भत शेती करायची आहे. तुम्ही जर एका बाजूला आपण त्या बाजूला.
देणार नाही, अकरा अकरा लोकांच्या गटाला आपण ते चिठ्ठी देणार आहोत, जेणेकरून महाराष्ट्र शासनाचं जे कृषी धोरण आपल्याला त्या ठिकाणी राबवायचं आहे, आपलं उत्पन्न जादा जादा कसं येईल आणि आपल्याला कसं जास्त चांगल्या प्रकारे उत्पन्न काढता येईल, तर ही भूमिका या पाठीमागं आहे. आता महत्वाचं भूमिका, ज्यांच्या ज्यांच्या फायली ओके झाल्या ते जाऊ शकतात, ज्यांची फाईल ओके झालेली नाही, ज्यांचे जे इथं आले पण त्यांचं नाव नोंद केलेलं नाही, त्यांचं नाव आपल्याला नोंद करायचं आहे. मला वेळ लागला की नाव नोंद करून घ्या, कारण उद्या सकाळी ही निविदा पुण्याला उघडणार आहे. ती निविदा कॅन्सल करण्यासाठी मला त्या ठिकाणी जायचं आहे. ज्याला कुणाला यायचं असेल त्यांनी त्यांच्या त्यांच्या गाड्या भरा. त्या उद्या आपला अकरा वाजेला पुण्याच्या कार्यालयावर आपल्याला धडक द्यायची आहे आणि ती निविदा कॅन्सल करायची आहे. लक्षात आलं? आणि माझं पोलीस प्रशासनाला विनंती आहे, माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, ही जी निविदा आलेली आहे त्यांच्या सर्व गाड्या आपण सर्वांनी शांततेमध्ये सर्वांनी शांततेने अकरा गाड्याजवळ जायचं आहे. गडबड करायची नाही. लेकरं बाळाचं एकमेकांना हाताला हात धरून चला, बाहेर खूपच गडबड असते. चार पाच लोक खूप तुम्ही ऐकतच नाही. लहान लहान लेकरं तरी ऐकते, तर तुम्ही नाही ऐकत. नवऱ्याचं ऐकत नाही, नवऱ्याचं तुम्ही तर नऊ पाच तुम्ही परेशान झालो आणि पोरांना बाबा तुम्ही ऐकतच नाही. तिथं पोरं त्रास आहे, नवरा आवाज देतोय, सासू किरकिर करते, मुकाला तुम्हाला वाटतंय. तुम्ही परेशान. एक तर तिला तिला कळत नाही, तिला कळत नाही, मला कळत नाही, काहीच कळत नाही. मला मी परेशान. मी म्हणतो कशाला उत्तर घेतला आपण, काय गरज होती, मला काय गरज नव्हती, पण तुमच्या आशीर्वाद मला घ्यायचा आहे, तुमचं पुण्य मला घ्यायचं आहे. आणि ही वक्रापोट आज उद्या.